महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षक एकसष्ट भगिनीस एकसष्ट शून्य पाचशे अकरा आणि तेहत्तीस एकोणऐंशी या लेखा शिक्षाला फेब्रुवारीचा पगार करायचा पैसे नव्हते ही वस्तुस्थिती आहे काल आयुक्त कार्यालयात गेलो पाक किती किरकोळ प्रॉब्लेम होता म्हणजे फक्त ऑर्डर करायला कोणी जबाबदार क्लार्क नाही म्हणून ती ऑर्डर थांबली होती आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातले जवळपास पन्नास हजार शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे अनुदानापासून आणि पगारापासून वंचित होते मग मी आणि दत्तात्रय सावंत आम्ही दोघे जण आयुक्तांना भेटलो आणि आयुक्तांनी संचालकाला सांगून ताबडतोब एका जबाबदार माणसाला ही जबाबदारी दिली आणि त्या माणसांनी काल तीन वाजतापासून बसून संध्याकाळपर्यंत फक्त तेहत्तीस एक्स आणि दुसऱ्यांनी बत्तीस एक्ससची ऑर्डर काढली म्हणजे ग्रँट बेमुक आहे आता अजूनही शून्य पाचशे अकरा आणि तेहत्तीस एकोणऐंशीचा चा ग्रँड मेमो बाकी है। हा सोमवारी दुपारी तीन वाजेपर्यंत निघेल परंतु तुम्हाला सांगायचं एवढंच असत की केवळ एक क्लार्क नाही म्हणून पन्नास हजार लोक पगारापासून वंचित राहतात ही किती मोठी दुर्व्यवस्था आहे ही व्यवस्था बदलवण्याकरता आपल्याला व्यवस्थितले माणसं देखील बदलावे लागतील हे आपण जाणीवपूर्वक लक्षात घेऊ आणि निश्चितपणे आता जे बजेटचं अधिवेशन आहे मला अनेक फोन येतात का हो तरतूद झाली का होणार आहे का याच्यावर मी तुम्हाला उद्या पूर्ण अभ्यास करू यातली टेक्निकल माहिती घेऊन तुम्हाला दुसरी एक व्हिडिओ ग्लिप देतात पण तुम्हाला मी वारंवार सांगतोय एप्रिल पेड इन मे हा पगार वाढीव टप्प्याचा तुम्हाला मिळेल तुपता एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतो आहे धन्यवाद